सर्वांना नमस्कार. 4-5 दिवस झाले पावसाने चांगलीच उघडीप दिली आहे. त्यामुळे शालेय आवारामध्ये परसबाग लागवड करण्याचे आज आम्ही ठरवले. परंतु परसबागेसाठी लागणारी झाडे मात्र आमच्याकडे नव्हती. आज सकाळी कामथडी गावच्या सरपंच सौ नीताताई इंगुळकर यांच्याशी याबाबत चर्चा झाली. त्यांनी तात्काळ आश्वासन दिले आणि सांगितले, दुपारी माझ्याकडे कोणाला तरी पाठवून द्या आणि शाळेच्या परसबागेसाठी लागणारी झाडे घेऊन जा. त्यानुसार नवीनच शाळेमध्ये हजर झालेले शिक्षक श्री तोकटे सर आणि काही विद्यार्थी सौ नीताताई इंगुळकर, कामथडी गावच्या सरपंच यांच्या नर्सरीमध्ये जाऊन काही रोपे घेऊन आली. याच्यामध्ये मिरची, टमाटे, कोबी या रोपांचा समावेश होता. सुरुवातीला विद्यार्थ्यांना तुम्हीच रोपे लावा असे मी सांगितले. मात्र रोपे लावताना कोणतीही शिस्त मुले पाळत नव्हती हे माझ्या निदर्शनास आले. त्यानुसार विद्यार्थ्यांना मी व्यवस्थित रेषा आखून दिल्या, चौकोन करून दिले आणि त्या चौकोनाच्या बरोबर मधोमध कशाप्रकारे रोपे लावायची हे विद्यार्थ्यांना मी सांगितले. कुठलेही काम करत असताना काम हे व्यवस्थितच झाले पाहिजे, तरच ते दिसताना खूप छान दिसते. विद्यार्थ्यांना एकदा समजावून सांगितल्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांना लगेच समजले आणि त्यांनीसुद्धा बरोबर चौकोन आखून ओळीमध्ये रोपे लावण्यास सुरुवात केली. रोपं लावणं हे काम दिसतं तितकं सोपं नाही. खूपच कष्टाचं आणि जिकरीचं हे काम आहे. सर्व मुलांनी ती रोपे व्यवस्थित बॉक्समध्ये लावली. इयत्ता 6वी आणि 7वी या मुलांचं अनुकरण इयत्ता 3रीच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा केलं. त्यांनीसुद्धा शाळेचा एक कोपरा शोधून काढला आणि त्या ठिकाणी श्री तोकटे सर यांना मदतीला घेऊन रोपे लावून घेतली. रोपे लावताना विद्यार्थ्यांनी स्वतः कष्ट केलेले आहे, स्वतः खड्डे घेतले आहेत. त्यामुळे या रोपांची काळजी घ्या असे विद्यार्थ्यांना विशेष सांगावे लागणार नाही. रोपे लावण्यासाठी आवश्यक असणारं साहित्य, त्यामध्ये पहार, कुदळ, फावडं, खुरपं हे सर्व विद्यार्थ्यांनीच उपलब्ध केले. अभ्यासाव्यतिरिक्त इतर कोणतंही काम विद्यार्थ्यांना सांगा, ते काम विद्यार्थी खूप आवडीने करतात. पुस्तकी ज्ञानाबरोबरच सामाजिक ज्ञान, सामाजिक बांधिलकी ही सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना कळाली पाहिजे याबाबत आम्ही आग्रही आहोत. सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक.